काही पण करा, Vaccination शिवाय पर्याय नाही. आता लॉकडाऊन आलं होतं, कोरोना घेतलं ना आपण बी.
तसंच कोंबडा नाही तर तुमच्याकडच्या प्रत्येक कोंबडीला तुम्ही आत्ता लस दिलेली आहे.
हा ते सर, हो सर, अँटीबायोटिक हा कन्सेप्ट वेगळा आहे. तुम्ही जे ऑर्गॅनिकचा टॉपिक काढला ना तो वेगळा आहे आणि Vaccination वेगळं आहे.
बरोबर आहे.
Vaccination म्हणजे काय असतं सर, जिवंत बॅक्टेरिया असतो त्याच्यामध्ये. म्हणजे जे कोंबड्यांना रोग येतात ना आपल्या, त्या त्याच्यामध्ये हाफ म्हणजे अर्धवट मेले जंतू त्याच्यामध्ये असतात आणि ते आपण पाण्यामार्फत किंवा Vaccination आपण केलं पक्ष्यांना आणि ते डमी पीस असतात थोडक्यात ते त्याच्यामध्ये ते. आणि आम्ही सर आता नेचर बेस्ट आमचा न- नियमच आहे की आम्ही प्रत्येक फार्मवरती दर पंचवीस दिवसांनी सर Vaccination करतो. आणि जे जंतू पुढे जाऊन येणार आहेत ना, ते जंतू त्या पक्ष्यांना अगोदरच पाजून ठेवणे, ते लाईव्ह बॅक्टेरिया तो त्यांच्या शरीरामध्ये जातो आणि त्यांच्या ह्युमिडिटी पॉवरच्या ताकदीच्या द्वारे ते त्या जंतूला मारून टाकतात. मग दर महिन्याला पंचवीस पंचवीस दिवसांनी सर आम्ही Vaccination करतो ना, तर त्या पक्ष्यांची ताकद ताकद वाढत वाढत जाते, ह्युमिडिटी पॉवर. आणि तो रोग जर आला कधी म्हणजे ओरिजिनलवाला, तर तो पक्षी म्हणतो की हे मला माहिती आहे, त्याच्यामुळे पक्षी काय होत नाही, पक्षाला काय होत नाही. सिम्पल टॉपिक आहे.